बैलगाडी शर्यतीचा जंगी सोहळा कृषी मंत्री केसरी 2025 एक आदत एक बैलाचं मैदान, दिनांक आहे 26 सप्टेंबर 2025, मौजे.
सुटला 26 सुटला या मैदानातील आणि 26 मध्ये लढत चालली. कोण होतोय गट क्रमांक 26 चा गट विजेता? आदत आदत मध्ये बैला बैलामध्ये लढत आहे. सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत चालू आहे. पड्याल सुंदर अशी गाडी पळते 500 सीसीची, अतिशय सुंदर. गट क्रमांक 26 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 26 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पाली गाडी संग्राम अमित सेठ चोरगे, गरुडा फॅन्स क्लब ऐरेगाव या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. निकालावली थोडं थोडं मागे यावं. वळवा चला आप्पा. गट क्रमांक 27.